नमस्कार. जानकीने कोर्टामध्ये सगळे पुरावे सादर केलेले असतात, त्यामुळे ऐश्वर्या चांगलीच तोंडावर पडलेली असते. पण काहीही झालं तरीसुद्धा सयाजीरावांची मात्र चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. सयाजीरावांना घाम फुटलेला असतो. ते स्वतःशीच म्हणत असतात, आता ही ऐश्वर्या जेलमध्ये जाणार आणि उगाचच मला हिच्यासोबत जेलमध्ये जावं लागेल. नाही नाही, इतके महिने मी जेलमध्ये काढले, आता कुठे मी सुटलोय तर पुन्हा जेलमध्ये जाऊ? अजिबात नाही. मला तर आता जेलमध्ये जायचंच नाही आहे. त्यासाठी मला या जानकीचा माफीचा साक्षीदार व्हावं लागलं तरीसुद्धा चालेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हे पुरावे काय तू स्वतः तयार करशील? तेव्हा जानकी बोलते, असं का बोलतेस? पुराव्यांमध्ये तर सगळं काही स्पष्ट आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तू कितीही पुरावे दाखव तरीसुद्धा या पुराव्यांवरती मी विश्वास ठेवणार नाही. तेव्हा जज साहेब बोलतात, पण आम्ही ठेवणार ना, कोर्टाला पुरावेच लागतात मिसेस रणदिवे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पण हो जज साहेब, पण हे पुरावे या जानकीने तयार केले असतील तर? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, असं काही नाही आहे. हे बघा जज साहेब, आमच्यावरती विश्वास ठेवा, हे पुरावे आम्ही तयार केलेले नाहीत. तर हेच पुरावे मिळवण्यासाठी मुद्दामून ऐश्वर्याने माझ्या बायकोला किडनॅप केलं होतं आणि मला ब्लॅकमेल करून तिने ते पुरावे स्वतःच्या हातात घेतले होते. प्लीज प्लीज जज साहेब विश्वास ठेवा. तेव्हा जज साहेब म्हणतात, तुम्ही काळजीच करू नका हो, आम्हाला पुरावे भेटल्याशी कारण आणि पुरावे तर भेटलेच आहेत. तेव्हा लगेच जानकी बोलते, आणि जर का तुला ऐश्वर्या अगदी जिवंत पुरावा पाहिजे असेल ना तर जिवंत पुरावा मी देते ऐश्वर्या. तो पुरावा बघितल्यानंतर तुझे धाबेच दणाणतील. ऐश्वर्या तुला कळतंय का? आता बघायचा आहे का तो पुरावा? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, गप्पा बस ग, जिवंत पुरावा देणार म्हणे, कुठून आणणार आहे जिवंत पुरावा? तेव्हा जानकी बोलते, जेव्हा बघशील ना तेव्हा पायाखालची जमीनच सरकेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, गप्पा बस, तू उगाच मला घाबरवायची कामं करू नकोस, वकील साहेब बोला ना. तेव्हा लगेच फिर्यादी वकील बोलतात, सौमित्र रणदिवे तुम्ही जरा तुमच्या अशिलाला गप्पच सांगा बसायला. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, बस झालं, आता आम्ही पुरावे सादर केलेले आहेत आणि जज साहेब तुम्ही काय तो निर्णय सुनावावा. तेव्हा लगेच जानकी बोलते, नको, आधी हिला जिवंत पुरावा तर ऐकू देत. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते, कोण आहे जिवंत पुरावा? तेवढ्यात सयाजीराव कोर्टात उभे राहतात आणि मोठ्याने बोलतात, मी आहे. हे ऐकताच ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ऐश्वर्या मोठ्याने बोलते, डॅड तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? डॅड तुम्ही गोड बोलून माझ्या पाठीत खंजीर खुपसत होतात.
तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, अजिबात नाही ऐश्वर्या, इतके दिवस जेलमध्ये राहून मला पश्चाताप झाला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, गप्प बसा हो डॅड, उगाच खोटं बोलू नका काही. डॅड, माझा तुमच्यावरती विश्वासच बसणार नाही आणि तुम्ही खोटं बोलताय. डॅड, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, ऐश्वर्या मला सुद्धा असं वागायचं नाही, पण ऐश्वर्या काय करणार, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, असं नाही आहे डॅड, तुम्हाला आता कळून चुकलंय की आता काहीच होऊ शकत नाही, म्हणून तर तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय. डॅड, मला काही समजत नाही का? आता तुम्हाला समजलंय की ऐश्वर्या आता जेलमध्ये जाणार आणि जेलमध्ये जाता जाता तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार, म्हणून तर तुम्ही साक्ष फिरवताय ना, म्हणून तर तुम्ही माफीचा साक्षीदार होताय. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, असं काही नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो डॅड, आज मला जो जबरदस्त धक्का बसलाय ना तो खरंच खूपच कधीच मी विसरूच शकत नाही. खरं सांगू का डॅड, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा सयाजीराव म्हणतात, जसं तू वागली होतीस स्वतःच्या स्वार्थासाठी रणदिव्यांच्या घरात शिरण्यासाठी तू स्वतःच्या बापाला गजाआड पाठवलं होतंस, तेव्हा नाही आठवला तुझा बाप? तेव्हा मी तुझ्याकडे विनवण्या करत होतो, ऐश्वर्या असं नको करूस, पण तेव्हा तू माझ्याकडे बघितलं सुद्धा नाहीस आणि नंतर आली होतीस माफी मागायला. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं ना तर मी सुद्धा सयाजीराव विखे पाटील आहे, मी सुद्धा कोणते क्षण असे विसरत नाही आणि तू जे काही माझ्याशी वागलेस ना त्याचा मला बदला घ्यायचाच होता. अरे पोटची लेक असलीस म्हणून काय झालं, तुला पाठीशी घालणं माझं कर्तव्य नाही आहे. तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात. तेव्हा लगेच जानकी बोलते, बघितलंस का ऐश्वर्या रणदिवे, खरं तर रणदिवे तुझ्या नावासमोर लागतं म्हणून, नाहीतर तुझ्यासारख्या बाईची तर लायकीसुद्धा नाही आहे रणदिवे आडनाव लावायची. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तू मुद्दामून माझ्या बापाशी गोड गोड बोलून त्याला ब्लॅकमेल केलं, स्वतःच्या बाजूने वळवलं. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, डॅड आता जरी इमोशनल झाले असले तरीसुद्धा ते माझे डॅड आहेत, ते मला सोडवणारच. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, नाही ऐश्वर्या, मी तुला सोडवणार नाही, कारण तुला तुझ्या पापांची शिक्षा मिळालीच पाहिजे. ऐश्वर्या कितीच काही झालं तरीसुद्धा मी तुला शिक्षा दिल्याशिवाय अजिबात शांत बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमाय, आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्याची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या खूपच दणफणत असते. त्यावेळेला जानकी बोलते, अगं काय असा आरडाओरडा करून उपयोग, आता काय कोर्ट जे निर्णय देणार तेच तुला मान्य करावं लागेल. तेव्हा ऐश्वर्या कोर्टामध्ये सयाजीरावांना बोलते, डॅड डॅड अजूनसुद्धा तुम्ही माझ्या बाजूने बोलू शकता. तेवढ्या सयाजीराव विखे पाटील म्हणतात, हे बघा जज साहेब, खरं सांगायचं तर या ऐश्वर्यानेच हे सर्व केलं. लताबाईंना म्हणजे जानकीच्या आईला ऐश्वर्यानेच गायब केलं आणि त्या मास्कमॅनच्या हाताशी धरून तिने हा सगळा प्लॅन रचलाय. तिला रणदिव्यांना उद्ध्वस्त करायचं आहे. जानकीने तिच्या आईचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाच नाही, कारण जानकीची आई मुळातच जिवंत आहे. हे ऐकताच चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. ऐश्वर्या मात्र खूपच घाबरलेली असते. ऐश्वर्याची आई स्वतःशीच म्हणत असते, काय चाललंय यांचं, म्हणजे एका अर्थी करतायत ते योग्यच आहे. आपल्या मुलीला जर का वटणीवर आणायचं असेल तर हे असंच वागलं पाहिजे असं माझं मत होतं. पण सयाजीराव विखे पाटील हे 4 ते 5 महिने जेलमध्ये राहिले आणि यांच्यात जर का एवढा बदल झाला असेल तर ऐश्वर्यात नक्कीच बदल होऊ शकतो. तेव्हा मात्र जानकी बोलते, प्लीज जज साहेब आता तरी निर्णय सुनावा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, प्लीज निर्णय सुनावण्याआधी माझं काहीतरी ऐकून घ्या. अहो मी सांगते ना, नक्कीच या जानकीने माझ्या डॅडना ब्लॅकमेल केलंय. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, अजिबात नाही ऐश्वर्या, मला जानकीने ब्लॅकमेल करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी ऐश्वर्या कायमची जेलमध्ये जाईल की खरोखर पुन्हा एकदा ती जेलमधून बाहेर येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.